जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसमध्ये एक सप्टेंबरला दोन सप्टेंबरला अतिवर्षासारखा पाऊस झाल्यामुळे यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो किंवा जे काही शेती पिकं असो, या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं होतं. यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना आशा होती की दिवाळीपूर्वी अग्रिमची जी म्हणजे पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा होईल आणि तशी राज्यकर्त्यांनी घोषणासुद्धा केलेली होती की दिवाळीपूर्वी रक्कम बँक खात्यात जमा होईल, परंतु तसं अद्याप घडलेलं नाही. तसंच मंत्रालयामध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्र्यांनी एक माहिती दिली होती की एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जो खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो जमा होईल, परंतु अद्याप तसं झालं नाही. आणि आज मित्रांनो अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो आत्ता कुठं शेतकरी बांधवांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आणि मित्रांनो तसं जर बघितलं तर तब्बल सहा महिन्यानंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर या यामध्ये जर बघायचं झालं तर हे जे शेतकऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी जी अपडेट दिलेलो आपण, तर यामध्ये सोयाबीन जे आहे तर मित्रांनो प्रति हेक्टरी नऊ हजार सात रुपये अशी प्रति हेक्टरी सोयाबीन मंजूर करण्यात आलेली, प्रति हेक्टरसाठी नऊ हजार सात रुपये सोयाबीनसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि ही रक्कम काही शेतकरी बांधवांना बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे मित्रांनो. काहीला आज पडतील, काहीला उद्या पडतील किंवा पुढील आठ ते दहा दिवसामध्ये पुढील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि जमा होणार आहे. काही शेतकरी बांधवांना आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली. तसंच कापूस पिकासाठी हेक्टरी जी आहे तर नऊ हजार चारशे नऊ रुपये प्रति हेक्टर इतकी रक्कम जमा व्हायला बँक खात्यात सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो हे जे अपडेट आहे तर आपण या ठिकाणी जी रक्कम बघितलेली आहे तर तुम्ही तुमचं व्हॉट्स व्हॉट्सअप स्टेटस चेक करू शकता किंवा तुम्हाला पी एम ए बी वायच्या साईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं स्टेटस म्हणजे तुम्हाला तुम्ही जो या पिकाचा सोयाबीनचा भरला असेल सोयाबीनला किती रक्कम आपल्याला मंजूर झाली किंवा आपल्याला जमा झाली का, कापूस भरला असेल तर कापसाला किती रक्कम मंजूर झाली किंवा तूर असेल, जे काही पिके असतील खरीपातील त्या पिकांचा जे विमा भरलेला आहे आणि ज्यांचे क्लेम झालेले आहेत अशांनी आपल्यासमोर निश्चितपणे आपल्या रकमा बघू शकता. तर हे जे अपडेट आहे मित्रांनो बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचा अपडेट आहे. म्हणजे आपण बीड जिल्ह्यातील एका माजलगाव तालुक्यातील हे शेतकरी बांधवांचं माहिती पाहिली म्हणजे व्हॉट्सअप स्टेटसद्वारे ही माहिती बघितली तर त्यांना नऊ हजार सोयाबीनसाठी नऊ हजार सात रुपये प्रति हेक्टर मंजूर झालेला आहे आणि कापसाला नऊ हजार चारशे नऊ रुपये प्रति हेक्टरी मंजूर झालेला आहे. तुरीसाठी रक्कम कमी आलेली आहे मित्रांनो, आता सातशे आणि आठशे म्हणजे लय मोठी रक्कम नाही आहे, एक हजारापर्यंत ही रक्कम आहे. त्यामुळे तूर पिकाचं आपण या ठिकाणी अपडेट दिलेलं नाहीत, फक्त सोयाबीन आणि कापूस पिकासाठी. जर मित्रांनो तुम्हाला जर तुमचं स्टेटस बघता येत नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.